मी Pritam Sudhir Shah, Director Reliance Educare, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये व आमच्या शैक्षणिक कन्सल्टन्सीमध्ये सर्व विद्यार्थी व पालकांचे मनापासून स्वागत करीत आहे. आज 1 सप्टेंबर, हा येणारा सप्टेंबर महिना सर्व विद्यार्थी आणि पालकांना आनंदाने जावो व त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करणार जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून हा व्हिडिओ सुरुवात करतो. काल 31 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य सरकार, महाराष्ट्र राज्य CET sale तर्फे घेण्यात येणाऱ्या MBBS व BDS या पहिल्या राऊंडचा निकाल जाहीर झालेला आहे. मी मागील व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे आमच्या अनुभवाच्या आधारे आम्ही जो अपेक्षित कट ऑफ केला त्याला मिळता जुळताच हा कट ऑफ आलेला आहे. आता कालचा जो आलेला कट ऑफ मी तुमच्यावर शेअर करत आहे. सुरुवात करत आपण ओपन कॅटेगरीपासून. ओपन कॅटेगरीसाठी 2598 SML म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट आणि 642 मार्क ह्या विद्यार्थ्याला परभणीचं कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर ओपनमध्येच वुमनसाठी 2594 हा SML आणि 642 मार्क. पुढे गेले तर EWC, EWS या कॅटेगरीसाठी 4817 SML आणि 617 मार्क आणि वुमनसाठी 4874 आणि 617 मार्क. OBC कॅटेगरीसाठी 2932 आणि 638 मार्क आणि त्यामध्ये वुमनसाठी 2931 cut off, sorry, SML आणि 638 हा कट ऑफ आलेला आहे. पुढे गेलं तर SEBC या कॅटेगरीसाठी 3250 स्टेट मेरिट लिस्ट आणि 635 मार्क आणि वुमनसाठी 3296 SML state merit list आणि 634 मार्क. पुढे गेले तर NTC कॅटेगरीसाठी 4042, 4072 स्टेट मेरिट लिस्ट आणि 625 मार्क आणि वुमनसाठी 3296 स्टेट मेरिट लिस्ट आणि 634 मार्क. NTCसाठी 625चा कट ऑफ आहे आणि वुमनसाठी 619चा कट ऑफ आहे. NT1 कॅटेगरीसाठी 8926 SML, 581 mark. NTBसाठी वुमनसाठी 9312 SML आणि 577 मार्क. NTDसाठी जनरलसाठी 3046 हा स्टेट मेरिट लिस्ट, 637 मार्क आणि वुमनसाठी 3079 हा स्टेट मेरिट लिस्ट आणि 636 हा कट ऑफ आलेला आहे. त्याचबरोबर पुढे गेलं तरी VJ या कॅटेगरीसाठी आपल्याला 6399 स्टेट मेरिट लिस्ट आणि 603चा कट ऑफ आलेला आहे आणि वुमनसाठी 7274 स्टेट मेरिट लिस्ट आणि 595 मार्क. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी 10,939 स्टेट मेरिट लिस्ट आणि 562 मार्क आणि त्यामध्ये वुमनसाठी 11,401 हा स्टेट मेरिट लिस्ट आणि 557 मार्क आहे. ST कॅटेगरीसाठी 20,809 हा स्टेट मेरिट लिस्ट आहे, 432 कट ऑफ आलेला आहे मार्काचा. त्यामध्ये वुमनसाठी 28,824 हा स्टेट मेरिट लिस्ट आणि 432चा मार्काचा कट ऑफ आलेला आहे. D1 कॅटेगरीसाठी डिफेन्स वन ज्याला आपण म्हणतो, 6639 हा स्टेट मेरिट लिस्ट आणि 601 मार्क. D2साठी 8920 हा स्टेट मेरिट लिस्ट आहे, 581 मार्क आणि D3साठी 6293 आणि 604 मार्क. हा असा कट ऑफ आलेला आहे. जो कट ऑफ आलेला आहे सर्वांनी आनंदाने स्वीकारावा. ज्यांना त्यांच्या आवडीनुसार कॉलेज मिळालं त्यांचं मनापासून अभिनंदन. त्यांनी केलेल्या कष्टाला 2 वर्ष जे मनापासून त्यांनी रात्रंदिवस अभ्यास केला, विशेषतः मुलांनी, त्यासाठी खास करून पालकांनी सुद्धा खूप योगदान दिलेलं होतं. कोणी कोणी त्यांचं घर सोडून सुद्धा जिथे मुलं शिकते त्या इन्स्टिट्यूट शेजारी राहिले होते. पालक आई वडील सुद्धा वेगवेगळे राहिले होते काय कारणासाठी, त्यांनी सुद्धा खूप मोठं योगदान दिलेलं आहे त्यांच्या मार्कासाठी. सर्वांना शुभेच्छा. हे करत असताना जरी कुणाला काही कमी मार्क आहेत, पण आपल्याला ह्या वर्षासाठी एक चांगला डॉक्टर बनायचा आहे, भले MBBS असो, BDS असो, BHMS असो, BAMS असो, पण आपल्याला मार्क कमी आहेत, काही काळजी करू नका. तुम्ही आम्हाला संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राज्याच्या बाहेर कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, UP असेल, पश्चिम बंगाल असेल, अशा ठिकाणी बऱ्याच राज्यामध्ये ही मेडिकल MBBSची प्रक्रिया चालू आहे. तर अशा मुलांना आपण त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांच्या बजेटनुसार व त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या मार्कनुसार चांगलं चांगलं कॉलेज द्यायचा प्रयत्न करू. जर कुणाला या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी खाली माझ्या दिलेल्या मोबाईल नंबरवर फोन करा व मला समक्ष भेटायला या. मी तुम्हाला खात्री देतो की तुम्हाला तुमच्या आवडीनुसार, तुमच्या बजेटनुसार, तुमच्या मार्कानुसार तुम्हाला कॉलेज द्यायची आमची कन्सल्टन्सी शेवटपर्यंत प्रयत्न करेल. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.